यानंतर मान्सून संदर्भातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. सध्या राज्यात मान्सून पूर्व पाऊस चांगलाच बरसतोय. हवामान विभागाकडून मोठी दिलासादायक बातमी आली आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, ज्यामुळे मान्सून पूर्व पावसाला पोषक वातावरण तयार होतंय. एकंदर या हवामान प्रणालीमुळे लवकरच मान्सून देवभूमी केरळात धडकणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पहा, गेल्या वर्षी सुद्धा मान्सून केरळात 30 मे रोजी दाखल झाला होता आणि यंदा देखील मान्सून त्याच्या वेळेपूर्वीच लवकर येण्याची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी गुरुवार 22 मे रोजी फारशी प्रगती केली नाही, पण हवामान प्रगतीसाठी अगदीच अनुकूल आहे. येत्या 2 दिवसात केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. अरबी समुद्रात कोकण आणि गोव्याच्या किनाऱ्याजवळ कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून ते उत्तरेकडे सरकतंय. या प्रणालीची ताकद वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे तेलंगणापर्यंत हवामान सक्रिय आहे. अशा प्रकारे येत्या काही दिवसात केरळमध्ये मान्सून येणार आहे आणि दक्षिण भारतात जोरदार पाऊस पडणार असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान सध्या राज्यातही अनेक भागात मान्सूनपूर्व पावसानं जोर पकडला असून राज्यातील काही भागात रेड अलर्ट देखील देण्यात आलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.